नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओला कमेंट आली होती की दादा, तुमच्याकडं पाच शेळ्या आहेत, तर पाच शेळ्याचं वार्षिक इन्कम किती आहे, उत्पन्न किती आहे, तर त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवा, असा आपल्याला कमेंट आली होती कालची. तर त्याच्यावरती आपण थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करू, तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो. तर आपल्या ज्या पाच शेळ्या आहेत, समजा मोठ्याल्या पाच आहेत, एक पहिला रो जाणलेली, म्हणजे अशा सहा टोटल आहेत आणि त्याच्यामधल्या पाच गाभण आहेत आणि एक खाली वाटतं तसं बहुतेक गाभण पण असू शकते. पण मित्रांनो, वार्षिक उत्पादन जर उत्पन्न जर म्हणलं तर पाच शेळ्यांचं, तर त्याच्यावरती आपला आजचा हा व्हिडिओ असणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला, आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे बघा, आपल्या अशा पाच शेळ्या आहेत. ही एक ही, तर ही गेल्या वर्षी आपण हिला कंप्लीट आता म्हणजे आता सोयाबीन काढणी चालू आहे, तर एक वर्ष झालेलं आहे हिला आपण घेतलेलं आहे समजा घेऊन. तर एका वर्षामध्ये मित्रांनो दोन वेळेस, म्हणजे तिकडे एक वेळेस वेलेली होती आणि आपल्याकडे आल्याच्या नंतर वेली, पण हिला एकच बोकड दिलेला आहे आणि बोकड पण टप्पा आहे बघा मित्रांनो. हा बघा, हा बोकड आहे तो वर बघतोय, हा बोकड दिलेला आहे. आणि आपल्याकडं ज्यावेळेस आपण विकत घेतली दोन, त्यावेळेस दोन बोकड होती, तर दोन्ही पण बोकड आपण विकलेले आहे. सोन्या नावाचा आत्ता मागच्या 15 दिवसा अगोदर विकला, त्याला तो 14,000मध्ये आपण विकलेला आहे मित्रांनो. तर आजचा विषय पाच शेळ्या, समजा पाच शेळ्या जर असेल तर आपल्याला वार्षिक उत्पन्न इन्कम किती होऊ शकतो. हस, हस, हस. मित्रांनो, आज इथं कंपाऊंड करायचं आहे आपल्याला. हे गवत मुद्दाम ठेवलेलं आहे आपण, कारण की इथं येता जाता शेळ्या बकरं खातायत आणि आज कंपाऊंड वळून घेतले, नंतर तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल कंपाऊंडचा. तर मित्रांनो, पाच शेळ्याचं वार्षिक इन्कम जर म्हणलं, दोन दोन जर पिल्लं देणारी शेळी असेल, दोन बकरं देणारी शेळी असेल, तर पाच दोन्ही 10, तर 6, 6.5 महिन्यामध्ये आपल्याकडं 10 बकरं येतात आपल्या गोठ्यावरती. आणि वार्षिक तर नाही सांगता येत, कारण की हा 14 महिन्याचा गाभण काळ म्हणजे वेण्याचा काळ हा 6.5 ते 7 महिन्याचा, 6 महिन्यात वेती, कधी 6.5 महिने लागतात.
तर 6 महिने 5.5 महिन्यात समजा शेळी येते. तर त्या हिशोबानं जर विचार केला मित्रांनो तर पूर्ण वर्षाचा काल जर म्हणलं तर इथं 15 महिन्यामध्ये 2 वेळेस शेळी येते आपली. तर 15 महिन्यामध्ये 2 वेळेस जर शेळ्या वेल्या तर 5 2 10, म्हणजे आपलं 5 2 10, 10 2 20, 20 पिल्लं आपले 15 महिन्यामध्ये ह्या शेळ्यांपासून आपल्याला भेटतायत. सरासरी 2च धरले आपण, कारण की आपल्या शेळ्या 3 बकरं आतापर्यंत दिलेले नाहीत, त्याच्यामुळे 2च धरले. तर 20 जरी बकरं म्हणलं तर 20 बकरांचे चांगलं जर संगोपन केलं मित्रांनो तर 20 बकरं, एक एक बकरं तुमचं जर तुम्ही 7-8 महिने जर चांगले सांभाळले तर एक बोकड तुमचा 10 ते 12 हजारपर्यंत जाऊ शकतो मित्रांनो. जर चांगली सोय ठेवली, खुराक चांगला दिला तर 100% चांगल्यापैकी इन्कम त्याच्यामधून भेटू शकतो. तर 20 पिल्लांच्या सरासरी 10,000 पण जर धरलं तर 2 लाख रुपये तुमचे वार्षिक उत्पन्न तुम्ही, पण त्याला खुराक तसा द्यावा लागेल, सोय चांगली ठेवावं लागेल. तर अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर 2 लाख रुपये वार्षिक म्हणजे 15 महिन्यामध्ये तुम्ही उत्पादन घेऊ शकता 5 शेळ्यांपासून. आता काही म्हणताल समजा 5,000ला बोकड जाईल, तर 5,000ला जर बोकड 5,000ला सहसा आता भाव वाढलेले मित्रांनो, 5,000ला बोकड जाऊ शकत नाही तुमचं. सरासरी कमीत कमी हा बोकड जर म्हणलं तर आता असं 8,000च्या पुढं बोकड आहे, 8-9 हजारापर्यंत तो बोकड जाणार आहे आपला ह्या शेळीचा. त्याच्यामुळं बोकडं हे सरासरी 6 ते 7 महिन्याच्या नंतरच विकायला परवडतात, कारण की कसं आहे आपल्याला पैसा पण चांगल्यापैकी इन्कम त्याच्यामधून येतो. आता ही बघा, ही एक वेले शेळी. आता हे हा लॉट मित्रांनो आपला दिपाळीच्या आसपास, एक तर दिपाळीच्या अगोदर जनन, बहुतेक दिपाळीच्या नंतर जाणार. आता ही एक शेळी, ही एक 2, ती एक 3, 4, हे बाई 4 एक तो बोकडी. तर मित्रांनो आता ही पाट पण गाभणी, मग पाठीला वेळ आहे, ही होंडा गाभणी का नाही ते सांगता येणार नाही, कारण की ती लेट लागलेली आहे, त्याच्यामुळे एका दिवस नसम पण गाभण. तर अशा पद्धतीनं जर चांगले 1.5 ते 2 लाख रुपये सरासरी धरून घ्या वार्षिक उत्पन्न. 1.5 लाख रुपये तर सहज 1.5 लाख रुपये पकडा, 1.5 लाख रुपये तुमचं वार्षिक उत्पन्न म्हणजे 15 महिन्यामध्ये 1.5 लाख रुपये तुम्ही 5 शेळ्यापासून सहजासहजी कमवू शकता.
कारण की माझं उदाहरण आहे, मी आता झाले 4.5 वर्षे होऊन गेले आपल्याला, आपण फक्त 5 शेळ्यावरती शेळी पालन करतोय आणि चांगल्यापैकी तरी पण आपलं गेल्या वर्षी काही शेळ्यांनी एकच बकरं दिलेलं आहे, त्याच्यामुळं आपलं इन्कम थोडं कमी झालेलं आहे गेल्या वर्षी. पण चांगली जर सोय ठेवली मित्रांनो, चांगले क्वालिटीचे शेळ्या जर आणल्या तर 2 लाख रुपये 15 महिन्यामध्ये तुम्ही सहजासहजी कमवू शकता. फक्त नियोजन चांगलं करा, खुराक चांगला द्या. खुराक नियोजन चांगलं असेल तर तुमच्या शेळ्यांना चांगल्यापैकी शेळ्यांमधून तुम्हाला इन्कम भेटू शकतं. बघा आपले पिल्लं आता कसे गवत खाऊन राहिले. हे गवत मुद्दाम नाही काढलं मित्रांनो, कारण की हे गवतापासून गवत शेळ्या खातायत आणि याच्यावर औषध मारून काही उपयोग नाही, कारण की शेळ्यांना खायला कामी येतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही पण 4-5 शेळ्यापासून जरी शेळी पालन सुरू केलं तरी वार्षिक 1.5-2 लाख रुपये उत्पादन तुम्ही 15 महिन्यामध्ये घेऊ शकता. वार्षिक म्हणजे 15 महिन्यामध्ये. तर त्यांच्या कमेंटला मला उत्तर द्यायचं योग्य वाटलं, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. ह्या अशा अशा पद्धतीनं आपलं नियोजन आहे मित्रांनो. तुम्ही पण असं नियोजन करून चांगल्यापैकी 5 शेळ्यापासून इन्कम घेऊ शकता. तर चला, अशाच नवनवीन व्हिडिओ बघा जा. तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळे माहिती आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. आता थोडं कामाचा लोड असल्यामुळं एवढे काही व्हिडिओ नाही टाकले आपण, पण आता इथून समोर व्हिडिओ रेग्युलर येणार आहेत. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या काही जर अडीअडचणी असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करा आणि तुमच्या व्यथा त्याच्यामध्ये नक्की सांगा, त्याला आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.